बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
शिवसेना प्रमुखांच्या नावावर महापौर बंगला गिळला असा आरोप मंत्री संजय शिरसाट यांनी केलाय. पाहूयात.
नवीन एक मुद्दा आलेला आहे की राजभवनासारखी दुसरी जागा मुंबईत कुठे राहिली नाही, राज्यपालांना कुठेतरी शिफ्ट करा, राजभवनच्या जागी छत्रपती शिवाजी महाराजांचा गाजवल इतिहास सांगणारे मोठे स्मारक उभे करा, अशी मागणी उद्धव ठाकरेंनी काल केली.
वा वा वा, शाबास. आता हाच एक मुद्दा राहिला होता त्यांच्याकडे. अरे, जो महापौर बंगला तुम्ही गिळलाय ना, ते पहा पहिले. शिवसेना प्रमुखांच्या नावावर तर महापौर बंगल्याचा गिळायचा प्रयत्न केला, तर त्याच्याकडे पहा. शिवाजी महाराजाबद्दल तुम्हाला बोलायचा अधिकार तरी पोहोचतो का? तुम्ही औरंगजेबाबद्दल बोला, तुम्ही अफजल खानाबद्दल बोला, तुम्ही ओवैसी बद्दल बोला, तुम्ही त्या मुसाबद्दल बोला. हे तुमचे भाग्यविधाते आहेत भविष्यातले, त्यांच्याबद्दल बोला. शिवाजी महाराजाबद्दल बोलण्याची तुमची आता पात्रता राहिलेली नाही. तुम्ही आता इतरांचं नाव घेऊन आपली दुकानदारी चालवू नका, ती आता चालणार नाही हे लोकांना कळालेलं आहे. आणि असे बालिशपणाचे वक्तव्य तरी उद्धव ठाकरे सारख्या मोठ्या माणसाच्या तोंडून येणं अपेक्षित नव्हतं, परंतु काय करावं, फ्रस्ट्रेशन माणसाला कुठे घेऊन जातंय हे त्याचं उदाहरण आहे. अरे, जो महापौर बंगला तुम्ही गिळलाय ना, ते पहा पहिले. शिवसेना प्रमुखांच्या नावावर तर महापौर बंगल्याचा गिळायचा प्रयत्न केला, तर त्याच्याकडे पहा. शिवाजी महाराजाबद्दल तुम्हाला बोलायचा अधिकार तरी पोहोचतो का? तुम्ही औरंगजेबाबद्दल बोला, तुम्ही अफजल खानाबद्दल बोला, तुम्ही ओवैसी बद्दल बोला, तुम्ही त्या मुसाबद्दल बोला. हे तुमचे भाग्यविधाते आहेत भविष्यातले, त्यांच्याबद्दल बोला. शिवाजी महाराजाबद्दल बोलण्याची तुमची आता पात्रता राहिलेली नाही. तुम्ही आता इतरांचं नाव घेऊन आपली दुकानदारी चालवू नका, ती आता चालणार नाही हे लोकांना कळालेलं आहे. आणि असे बालिशपणाचे वक्तव्य तरी उद्धव ठाकरे सारख्या मोठ्या माणसाच्या तोंडून येणं अपेक्षित नव्हतं, परंतु काय करावं, फ्रस्ट्रेशन माणसाला कुठे घेऊन जातंय हे त्याचं उदाहरण आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.